exit poll म्हणजे नेमके काय, कशा पद्धतीने तो घेतला जातो, तो किती अचूक असतो, exit poll आणि ओपिनियन पोल यात काय फरक आहे, अशा अनेक exit poll आणि ओपिनियन पोलबद्दल असणाऱ्या माहिती आपण घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. एक्झिट पोलच्या माध्यमातून कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याचा अचूक अंदाज वर्तवण्याचा प्रयत्न केला जातो. एक्झिट पोलमधून तंतोतंत आकडेवारी समोर येत नसली तरी मतदारांचे प्रश्न तात्पुरत्या स्वरूपात शमतात, कारण एक्झिट पोलमधून वर्तवले जाणारे अंदाज हे बहुतांश वेळा अंतिम निकालाच्या जवळपास जाणारे असतात. निवडणूक निकालाचे अंदाज व्यक्त करण्याचे एक माध्यम म्हणजे exit poll. या एक्झिट पोलच्या माध्यमातून कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील, कोणाची सत्ता येईल याचा अंदाज लावला जातो, त्याला exit poll म्हटले जाते. नेमके एक्झिट पोलचं सर्वेक्षण कसे केले जाते ते पाहूया. मतदानानंतर तत्काळ मतदारांचा कौल विचारून गोळा केलेली आकडेवारी एक्झिट पोलसाठी वापरली जाते. संबंधित मतदान केंद्रावर किती मतदार आहेत याची माहिती आधीच घेतलेली असते. त्याच्या आधारे मतदान केंद्राची निवड करण्यात आलेली असते. मतदान करून येणाऱ्या ठराविक क्रमांकाचे मतदार सॅम्पल म्हणून निवडला जातो. मतदान करून आल्यानंतर कोणाला मत दिलं असा थेट प्रश्न मतदाराला विचारला जातो. मतदारांनी दिलेल्या उत्तराच्या आधारे सर्वेक्षण प्रक्रिया पूर्ण केली जाते आणि संबंधित मतदारसंघातील निकालाचा अंदाज वर्तवला जातो. आत्तापर्यंत आपण exit poll काय आहे हे जाणून घेतले. आता आपण opinion poll काय आहे हे पाहूया. opinion poll मतदानापूर्वी सादर केला जातो, तर exit poll हा सर्व टप्प्यामधील मतदान पार पाडल्यानंतर. opinion poll म्हणजे जनमत चाचणी. मतदान होण्यापूर्वी विविध मतदारसंघामध्ये जाऊन मतदारांचा कल जाणून घेतला जातो. opinion poll मतदानाच्या आधी घेतल्याने त्याचे निष्कर्ष बदलण्याची शक्यता असते. एकंदरीत opinion poll हे मतदानापूर्वी घेतले जाते, तर exit poll हे सर्व टप्प्यातील मतदान झाल्यावर. एक्झिट पोलमध्ये मतदारांना नेमके कोणते प्रश्न विचारले जातात ते पाहूया. सत्ताधारी सरकारने केलेल्या कामाबाबत आपण समाधानी आहात का? पंतप्रधान म्हणून कोणत्या नेत्याला पसंती दिलेली आहे? विद्यमान पंतप्रधानांची कामगिरी कशी आहे? कोणत्या पक्षाची कामगिरी समाधानकारक आहे? या सर्वावर मतदारांनी दिलेली माहिती, exit poll मांडणाऱ्या संस्थांनी मांडलेला निष्कर्ष, राजकीय विश्लेषकांनी वर्तवलेले अंदाज या सगळ्यातून एक्झिट पोलचे अंदाज बांधले जातात. एकंदरीत exit poll आणि opinion poll यांचे निकाल हे सामाजिक माहिती आणि मतदारांचे मत या गोष्टीवर अंदाज लावून केलेले असतात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा.